आपले ब्लॉगर सौरभदादा ठाकूर आलेले आहेत आपलं ब्लॉग घेण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मेन म्हणजे नवरात्री आहे, नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर आपण आता चाललो आहे पाया पडायला, रत्नेश्वरी आईच्या मंदिरामध्ये पाया पडायला चाललो आहे. तर तिकडं आजचा दिवस कसा जाणार आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाया पडून झाला तुमचा?
झाला पाया.
हाय, गर्दी आहे का?
हा थोडी आहे.
सचिन ठाकूर सेक्रेटरी. सतीश घरत यांची फॅमिली आलेली आहे दर्शन घ्यायला. आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग लाल कलर आहे आजचा. तर रूप बघू शकता तुम्ही देवीचं. सुंदर असं रूप आहे देवीचं. आपले दादा आलेत, माऊली घोडेवाले दादा आहेत आपले. काय बोलाल आपण, दरवर्षीप्रमाणे येत असता तुम्ही इकडे?
पहिली गोष्ट मी जसखार गावाचा धन्यवाद मानते का आम्हाला रत्नेश्वरी आईच्या चरणी पारतीन जेव्हा अंग निघते आईचा तेव्हा माऊलीला मान मिळते ना. आम्ही पप्पूसांना आम्ही सगळीजण असतो घोडा घेऊन माऊलीचा. माझा भाचाच पण कार्तिक पाटील. खरं सांगायचा ना, माऊली माझा नाही, अख्खे म्हणजे महाराष्ट्रांच्या लोकांचा आहे. कारण बरेच लोकांनी प्रेम दिला. त्या दिवस डोंबिवलीला आपण पाली याचा होतो मोर्चा होता बघा, ज्या दिबा पाटील साहेबांचा, त्या पण मला बरीच लोकं भेटली. मला माहिती नव्हतं आवरी लोकं माझी फॅन आहेत. न खरं सांगते तुमचा प्रेम आहे, माझा घोडा नाही, घोडा तुमचा आहे, प्रेक्षकांचा. आणि आई रत्नेश्वरीच्या चरणी जो दरवर्षी पालखीला घोडा घेऊन यायला मिळते मला, त्याचा मला अभिमान वाटते का गाववाले आपल्याला तेवढा सपोर्ट देतात का दादा बिंदास घोडा आण. आई रत्नेश्वरीच्या पालखीला जास्त इथे आवऱ्याला पण आपल्या भोलेनाथाच्या पालखीला असतंय, नवी मुंबईच्या मानाच्या पालखीला असतंय, बरीच लोकं बाहेर बाहेरशी बोलवतात. आणि खरं सांगायचं म्हणजे असाच प्रेम राहू द्या यूट्यूबला तुमचा आणि इंस्टाला आणि दादाच्या चॅनलला पण द्या.
जरूर, कारण सगळ्यांना तुम्ही आम्हाला पुढे नेणारच प्रेक्षक, खरं सांगायचं म्हणजे. आणि माऊली असाच प्रेम राहू द्या तुमचा प्रेक्षकांचा, कारण घोडा माऊली तुमचा, सगळे प्रेक्षकांचा आहे, बस दुसरा काही नाही. एवढे दोन शब्द बोलतोय.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
नमस्कार, आपले ब्लॉगर सौरभदादा ठाकूर आलेले आहेत आपलं ब्लॉग घेण्यासाठी, तर त्यांचं आपल्या टाळ्यांनी स्वागत करूया. स्वागत. Thank you.
धन्यवाद.
मी कुंदा पाटील. आम्हाला आज ही बचत गटाची सेवा दिलेली आहे. आज मंगळवार आहे, यामुळे आम्हाला खूप खुशी आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जसखार बचत माऊली स्वयंसेविका बचत गटातून बोलतो. आम्हाला दर दिवशी प्रत्येक गटाला एक सेवेसाठी एक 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 दिवस दिलेला आहे. तो आम्ही नित्य नियमाने पार पडतो. पण आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. हीच आई रत्नेश्वरी चरणी प्रार्थना करतो.
तुम्ही मंदिरात येत असाल आणि तुम्हाला देणगी स्वरूपात जर काय दान करायचे असेल तर आपल्या एंट्रीलाच लेफ्ट साईडला सगळी आपली पोरं बसलेली आहेत, जे सभासद वगैरे असतात ते बसतात तिथं. तर तुम्ही तिथं देणगी वगैरे जर द्यायची असेल स्वखुशीने तर देऊ शकता तिथे. आपण एंट्री केली ना इथून का लेफ्ट साईडलाच ते बसलेले आहेत, तुम्ही देणगी वगैरे देऊ शकता तिथे. जसखार गावचे पंच आमचे वैष्णव ठाकूर कार्यरत आहेत सध्या इकडे. आपला मित्र हर्षल आलेला आहे आता आणि त्याची फॅमिली पण आले. अर्चना मामींच्या बहीण आल्यात दर्शनासाठी.
अंगणवाडीतले सगळे पोरं आलेत आणि या बाई आहेत अंगणवाडीतल्या, पाया पडायला घेऊन आलेत त्यांना. दीपाली ठाकूर स्वतः. महिला पोलीस मानसी तांबोळी मॅडम आलेल्या दर्शनासाठी.
आई माऊलीचा उद्या उद्या, माझ्या रत्नेश्वरी आईचा उद्या उद्या.
कुठून आले तुम्ही?
रेवस.
हा?
रेवस.
रेवसवरून आले सगळी. ही पूर्ण फॅमिली आलेली आहे का?
हा, आम्ही भाजीवाली रेवसच्या.
रेवसच्या भाजी मार्केटमधून आले.
मार्केटची. आम्ही उरणला भाजी विकायला येतो.
अच्छा.
हा, ही पाचवी फेरी माझी.
दरवर्षी येत असता का असे?
दरवर्षी नाही, यंदाच माझ्या पालखीला पहिला आलो.
हा.
तर आई माऊलीला कडे मी मागितला, तो मला भेटला. मग जसा टाइम भेटेल तशी मंगळवारची येते. एक दिवशी मी आज शुक्रवारची आलेलो, दरवाजा बंद होता, पण मी एका माणसाला सांगितलं, माझा गिराईक होता त्याला, की बाबा देऊळ बंद आहे, तर तो माणूस उघडायला आला. मग ते देऊळ उघडा करून देते. मग आई माऊली आपल्यासाठी सदैव आहे, कधी नाही असं नाही, कधी पण या तिचा देऊळ उघडा भेटेल.
आई माऊलीचा
उद्या उद्या.
माऊली बचत गटाचा सत्कार होतोय आता सचिन ठाकूर यांच्या हस्ते. कसं आहे, सिच्युएशन कशी पण असली तरी डाएट फॉलो झाला पाहिजे. मेन म्हणजे बंटी यांच्याकडून मोटिवेशन येतं ना मला, प्रॉपर डाएट करतो तो. चल घरी पाळण्यावर जाऊ, चल आपण, चल.
महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने आम्ही उपक्रम चालू केलेला आहे स्वच्छता अभियानाचा. तर तो उपक्रम आज जसखार गावात करण्यात आलेला आहे रत्नेश्वरी देवीच्या मंदिरात. तर वशेणी येथून सर्व महिला आलेल्या आहेत. वशेणी कलमुसरे सेवा केंद्रातून आलेल्या आहेत सेवा करण्यासाठी. सर्व साफसफाई त्यांनी केलेली आहे मंदिराची वगैरे. तर त्यांचं जसकारच्या वतीने मी स्वागत करते. तसंच आमच्या माऊलींचा देहदानाचा सुद्धा उपक्रम चालू आहे. रक्तदान, सगळी शिबिरं वगैरे आमची राबवली जातात. तसंच सर्वांनी आमचा प्रतिसाद आमचा सगळ्यांचा चांगल्या प्रकारे असतो. झाडे लावा, आता सध्या हा नरेंद्र मोदी साहेबांनी जर झाडे लावा हा उपक्रम दिलेला आहे, एक पेड माँ के नाम हा उपक्रम दिलेला आहे, तर तो सुद्धा आमचा आता सध्यापर्यंत 892 एवढे 2 दिवसात 892 झाडं लावून झालेली आहेत. तर मी त्यांचे सगळ्यांचे स्वागत करत आहे.
उदो उदो. यांची गरज मगाशी वाटत होती ना, कारण की बराच टाइम आम्ही आठवण काढली का गर्दी जेव्हा होती तेव्हा आम्ही आठवण काढली का शैलू आत्या आली पाहिजे होती, कारण की गर्दी पूर्ण क्लिअर झाली असती. एक आवाज टाकला असता ना तर क्लिअर.
नक्कीच नक्की त्यांची गरज उणीव भासली आम्हाला, बरोबर आहे,
हो.
नमस्कार, आम्ही रत्नेश्वरी मंदिरात आहोत आता जसकारच्या. तर आम्ही आमचा बचत गट आहे यश म्हणून, तर आम्ही बचत गटातर्फे दररोज एक दिवस सेवा देतो. तर आज आमचा नंबर लागलेला आहे आणि त्या देवीचा वार मंगळवार असल्यामुळे त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आम्ही ही सेवा देत आहोत. तर आपले ब्लॉगर सौरभदादा ठाकूर यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूयात.
नमस्कार, माझं नाव शैलजा विकास ठाकूर. मी राहणारी जसखार गावची व्यक्ती आहे. पण खरोखर या मंदिरामध्ये मला अभिमान वाटते जसखार गावचा महिलांचा का 9 दिवस येते, 9 दिवस या पहिल्या दिवसापासून हा सहकार्य करत आहेत. मला यांचा अभिमान वाटतंय, कारण का स्वतःचा स्वतः करणार आणि प्रत्येक ग्रुपला हा या चांगला मार्ग दाखवतात. खरोखर या मंदिरात सेवा पण त्यांची चांगली चाललेली आहे. जसखार गावातली हा जत्रा बघण्यासाठी लोक येतात, कारण का रायगड उरणमध्ये एकच यात्रा अशी आहे का जसकारमध्ये जागृत देवी आहे, तिच्याकडे नवस बोला ती नवसाला पावणारी देवी आहे.
रत्नुबाई माऊलीचा
उदो उदो.
चला तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो, बाय बाय.